आज आपण नवरात्री स्पेशल पोट भरेल पण मन भरणार नाही असं चमचमीत आणि खूप टेस्टी उपवासाचं sandwich बनवणार आहोत. बनवायला खूप सोपं आहे, झटपट तयार होतं आणि चवीला भन्नाट लागतं. तर त्याच्यासाठी सगळ्यात अगोदर एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये 4 हिरव्या मिरच्या किंवा मग तुम्हाला किती तिखट आवडतं त्याच्यानुसार मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. थोडीशी कोथिंबीर आणि चमचाभर जिरं घालून हे वाटून घ्यायचं आहे. बऱ्याच भागामध्ये जिरं आणि कोथिंबीर उपवासाला खात नाहीत, त्यांनी हे टाकायचं नाही, फक्त मिरचीचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. याच्यामधलं एक चमचाभर वाटण आपल्याला बाजूला काढून ठेवायचं आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये 2 चमचे भाजलेले शेंगदाणे टाकायचे आहेत आणि हे जाडसर वाटून घ्यायचे. जाडसर शेंगदाणे वाटले की ते त्याची चव आहे खाताना भन्नाट लागते, त्याच्यासाठी थोडेसे जाडसर ठेवायचे आहेत. इथे मी 1 कप भरून साबुदाणा रात्रभर भिजत घातलेला होता. छान मऊसूत असा आपला साबुदाणा भिजलेला आहे, तो आपल्याला एका भांड्यामध्ये काढायचा आहे. याच्यामध्ये जे वाटण तयार करून घेतलेलं होतं शेंगदाणे टाकून ते टाकायचं आहे. याच्यामध्येच आपल्याला आता चवीनुसार मीठ घालायचं आहे. याच्यानंतर याच्यामध्ये 1 चमचाभर आपल्याला ताजं दही घालायचं आहे, जास्त आंबट नको. आणि इथे 2 मीडियम आकाराची बटाटे मी उकडून घेतलेली आहेत, ते आपल्याला याच्यामध्ये किसून घालायचे आहेत. थोडेसे आपण याच्यामध्ये कुस्करून जरी बटाटे घातली तरीही काहीच हरकत नाहीये. किसून घेतल्यानंतर छान व्यवस्थित मिक्स होतात. त्याच्यानंतर सगळं जे साहित्य आहे आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. जी मिरची आहे ती पूर्ण साबुदाण्यामध्ये एकसारखी मिक्स व्हायला हवी, म्हणजे सगळीकडे छान एकसारखी चव येते. या प्रमाणे आपल्याला हे कुस्करून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, हे साईडला ठेवून आपल्याला आता याच्यामध्ये सारण भरण्यासाठी बनवायचं आहे. त्याच्यासाठी इथे मी पनीर किसून घेतलेलं आहे. तर तुम्हाला हे सारण याच्यामध्ये भरायचं असेल तर बनवू शकता, नाही केलं तरीही काही हरकत नाही. याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि जे आपण मिरची बारीक करून साईडला ठेवलेली होती तीसुद्धा याच्यामध्ये घालायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. याच्यामध्ये अजून दुसरं काही घालण्याची गरज नाही आहे, एवढ्यानेच याला भन्नाट अशी चव येते. तर व्यवस्थित मिक्स करून आपण हे घेतलेलं आहे. त्याच्यानंतर इथे जे sandwich मेकर आहे ते घेतलेलं आहे. याला आपल्याला व्यवस्थित तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं sandwich भाजल्यानंतर अगदी सहज निघतं, खाली ते चिटकून बसत नाही, त्याच्यासाठी व्यवस्थित तूप लावून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर साबुदाण्याचं जे मिश्रण तयार केलेलं होतं त्याचा एक मोठा गोळा करून आपल्याला sandwich मेकरमध्ये या पद्धतीने व्यवस्थित दाबून भरायचं आहे. कडेपर्यंत एकसारखं भरून घ्यायचं आहे बघा. तर याच्यानंतर सेंटरला आपल्याला याच्या मधोमध जे पनीरचं आपण सारण बनवलेलं होतं ते घालायचं आहे. कडेपर्यंत भरायचं नाही आहे, अगदी सेंटरला आपल्या भरायचं आहे, म्हणजे ते बाहेर चालल्या जात नाही. त्याच्यानंतर दुसऱ्या साईडला सुद्धा आपल्याला साबुदाण्याचं जे मिश्रण आपण बनवलेलं होतं ते व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे.
कडेपर्यंत पसरवलं की मस्त आपल्या sandwichला शेप पण तो एकसारखा येतो. त्याच्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवून दोन्ही साईडनी छान खमंग खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. जर हाय फ्लेम केली तर आपलं जे sandwich आहे ते आतून कच्चं राहतं आणि वरच्या साईडनी ते करपतं. त्याच्यासाठी लो टू मीडियम फ्लेमवरच छान क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. जर निघत नसेल तर सुरीच्या साहाय्याने अगदी हलक्या हाताने ते मोकळं करून घ्यायचं आहे. मस्त असं आपलं sandwich तयार झालेलं आहे. खूप छान कुरकुरीत असं हे sandwich तयार होतं बघा. जर उपवास नसेल तरीसुद्धा तुम्ही हे sandwich बनवून खाल, मुलंसुद्धा खूप आवडीने खातील. एवढं टेस्टी असं हे sandwich तयार होतं. काहीतरी वेगळं, नेहमी नेहमी आपण तेच नाश्त्याचे प्रकार बनवतो, तर हा एक नाश्त्याचा प्रकारही होऊ शकतो. आणि आता नवरात्र आहे, नवरात्रामध्ये एक जरी sandwich खाल्लं तरी पोट भरून जातं, दुसरं काही खाण्याची गरज पडत नाही. हे sandwich तुम्ही दह्यासोबत किंवा एखाद्या चटणीसोबत सर्व करू शकता.